उन्हाळ्याच्या दुपारच्या वेळी बेटवा नदीच्या काठावर शांतता पसरली होती. भयंकर उष्णता आपल्यासोबत कोरड्या गवताची पाती आणि पाने घेऊन फिरत होती. बेटवाच्या काठावर भैरवनाथाचे मंदिर बांधले होते. त्याच्या बाहेर एक मोठे पिंपळाचे झाड आणि कडुलिंबाचे झाड होते. ही दोन्ही झाडे उन्हाळ्याच्या दिवसात थंड दाट सावली देतात. या कारणास्तव यात्रेकरू अनेकदा येथे थांबतात आणि बाबा भैरवनाथाचे दर्शन घेतल्यानंतर थोडा वेळ विश्रांती घेतात आणि मग पुढे जातात. एका वृद्ध महिलेने अनेक दिवसापासून कडुलिंबाच्या झाडाखाली आपले घर केले होते. ती एखाद्या शहरातील राहणारी आहे असे वाटत होते. ती उच्च कुटुंबातील असल्याचे दिसत होते. पण आता ती फाटलेले कपडे आणि जॅकेट घेऊन तिथेच पडून राहायची. आज जवळजवळ 16वा दिवस होता. ती देवळात दिलेल्या जाणाऱ्या छोट्या प्रसादावर आणि कधीकधी वाटसरूने दिलेल्या अन्नावर जगत होती. राजेंद्र हा भटक्या स्वभावाचा होता, कारण उन्हाळ्यातही तो मोटरसायकलवरून एकटाच फिरत असे. त्याला इकडून तिकडे निसर्गाचा दृश्यांचा आनंद लुटायचा होता. राजेंद्रची आई वडिलांचा रस्ता अपघातात मृत्यू झाला होता. त्या काळात राजेंद्र MBAच्या अंतिम वर्षाचा विद्यार्थी होता. आता राजेंद्रच्या मागे पुढे कोणीच नव्हते आणि त्यामुळेच तो जरा मोकळेपणाने नैसर्गिक दृश्याचा आनंद घेत इकडून तिकडे फिरत असायचा. राजेंद्रची MBAच्या अंतिम वर्षात नोकरीसाठी निवड झाली होती आणि तो आता एका बहुराष्ट्रीय कंपनीत व्यवस्थापक म्हणून काम करत होता. तो आठवड्यातील शनिवार रविवारच्या सुट्ट्या आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसह फिरण्यात घालत असे. उदयगिरी लेणी पाहण्यासाठी आज तो एकटाच विदिशाला निघाला. एवढी लांब मोटरसायकल चालवणे हा त्याच्यासाठी सुखद प्रवास होता, वेदनादायक नव्हता. भैरवनाथाच्या मंदिरात आल्यानंतर तो आजूबाजूचे दृश्य पाहू लागला. तेवढ्यात त्याची नजर कडुलिंबाच्या झाडाखाली बसलेल्या वृद्ध महिलेकडे पडली. त्या वृद्ध महिलेच्या चेहऱ्यावर एक विचित्र आकर्षक आणि आपुलकी त्याला दिसली. कदाचित त्याचं मन प्रत्येक वृद्ध स्त्रियांच्या त्याच्या आजीला शोधत होतो. तो त्या वृद्ध बाईकडे मोठ्या प्रेमाने बघत होता. तो वृद्ध महिलेला म्हणाला, अम्मा, तुम्ही काही खाणार आहे का? माझ्याकडचे बिस्किटाचे पाकिट आहेत, आपण बिस्किट खाऊया. म्हातारी त्याच्याकडे बघून हात पुढे केला. राजेंद्रने बिस्किटचे अर्धे पाकिट वृद्ध महिलेच्या हातात ठेवले आणि उरलेले अर्धे पाकिट स्वतःच्या हातात घेऊन बिस्किट खाण्यास सुरुवात केली. खाता खाता त्याने आम्हाला विचारले की तुम्ही कुठे राहता आणि तुम्ही या झाडाखाली का बसला आहात? म्हातारी एक थंड श्वास घेत म्हणाले, बेटा, आता हे झाडच माझे घर आहे. होय, पूर्वी मी नक्कीच मथुरेत राहत होती. तिथे माझा स्वतःचा एक अप्रतिम बंगला आहे.
माझ्या पतीच्या निधनानंतर वर्षभर सर्व काही सुरळीत चालले, पण हळूहळू मी माझ्या सुनेच्या डोळ्यातील काटा बनले. एक दिवस माझा मुलगा मला सांगून लागला, आम्मा चल आपण काही तीर्थक्षेत्राला भेट देऊया. आम्ही विदिशा ट्रेनमधून खाली उतरलो आणि माझ्या मुलाने मला या मंदिराच्या बाजूला बसवले आणि मला सांगितले की आम्मा, मी काही महत्त्वाच्या कामासाठी जात आहे आणि 2 तासात परत येईल. आता 16वा दिवस झाले आहेत. मी त्याची वाट पाहते, पण ना माझा मुलगा आला नाही आणि त्याच्याकडून काही बातमी आली नाही. तेव्हा मला वाटते की त्याच्या बायकोला मी अजिबात आवडत नव्हते, कदाचित म्हणून माझा मुलगा मला इथे भगवान भैरवनाथाच्या आश्रमात सोडून निघून गेला आहे, असे म्हणत त्या वृद्ध महिलेचे डोळे भरून आले. राजेंद्रच्या मनात त्याची दिवंगत आजी आणि त्याची आई दोघेही एकत्र दिसू लागले आणि राजेंद्रच्या डोळ्यातून अश्रूचे थेंब तरळले. आई वडिलांच्या निधनानंतर राजेंद्र घरी पूर्णपणे एकटाच होता. त्याला त्याच्या आई वडिलांशिवाय घरी अजिबात मन लागत नव्हते, म्हणून तो घरी कमीच राहायचा आणि प्रवास करून त्याचं दुःख कमी करण्याचा प्रयत्न करायचा. त्याने वृद्ध महिलेला विचारले, अम्मा, तू माझ्यासोबत माझ्या घरी येशील का? म्हातारी म्हणाली, बेटा, जेव्हा माझे स्वतःचे रक्त, माझा स्वतःचा मुलगा, ज्याला मी 9 महिने माझ्या पोटात ठेवले, तुम्हाला ठेवू शकत नाही, मग तू मला तुझ्या घरी घेऊन जाऊन काय करशील? सोड बेटा, माझी दया करू नकोस. माझ्या आयुष्यातील उरलेले दिवस मी भगवान भैरवनाथाच्या आश्रमामध्येच घालेन. राजेंद्र म्हणाला, अम्मा, माझ्या आई वडील एका रस्ता अपघातात वारले आहेत आणि माझ्याशिवाय माझ्या घरात दुसरे कोणीच राहत नाही. तुझं रूप आणि बोलण्याची पद्धत माझ्या आजीसारखीच आहे. तू माझ्यासोबत राहिलीस तर मला काहीच अडचण येणार नाही. या उलट मला पाठिंबा मिळेल. निदान घरी आल्यावर कमीत कमी बघायला एक चेहरा तरी असेल. तुला जमल्यास माझ्यासाठी जेवण बनवेल आणि घरची काळजी घेईल. तुला राहायला घर मिळेल आणि मला माझ्या आईसाठी आणि माझ्यासाठी आई आणि आजीची सावली. अम्मा म्हणाल्या, बेटा, तू फक्त 2 मिनिटांसाठी मोहित झाला आहेस. 1-2 दिवसात मी तुझ्यासाठी ओझे बनून जाईल आणि मग तू मला घराबाहेर काढशील. नाही बाबा, मी नाही येत. भैरवनाथाच्या आश्रमात बरी आहे. कुणाला आपल्या आईवडिलाचे वजे वाटते का? आणि जगात असे काही लोक असतात ज्यांच्यापासून त्यांच्या आई वडिलांची सावली दूर होते. माझ्या आजीचे माझ्यावर खूप प्रेम होते आणि माझी आई आणि वडील देखील माझ्यावर अजून प्रेम करत आहेत. आता माझ्या घरी कोणी नाही. मला माझी आई आणि आजीची खूप आठवण येते. मला तुझ्यात माझ्या आईची प्रतिमा दिसते. मी तुला खात्री देतो की तू माझ्यासाठी कधीही ओझे वाटणार नाही.
एक दीर्घ श्वास घेत राजेंद्र म्हणाला. अम्माचा आवाज बंद झाला होता आणि त्याचे डोळे अश्रूंनी भरले होते. ती काहीच बोलू शकली नाही. राजेंद्रने अम्माचा हात धरला आणि म्हणाला, चल अम्मा, संध्याकाळ झाली आहे, आता घरी जाऊया. अम्माने राजेंद्रकडे अविश्वासाने पाहिले. तिला वाटलं कदाचित भैरवनाथांनीच राजेंद्रच्या मनात माझ्याबद्दलची भावना निर्माण केली असेल. राजेंद्रने अम्मा यांना मोटरसायकलवर बसवले आणि उदयगिरी लेणी न पाहता त्याच्या घरी परतला. या घटनेला 6 महिने झाले आहेत. राजेंद्र आता नियमित वेळेवर घरी येतो. अम्मा जेवण बनवतात आणि राजेंद्र येण्याची वाट पाहतात आणि झोपताना त्याच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवतात. सकाळी राजेंद्र उठण्यापूर्वी अम्माजीची देवाची पूजा करतात. आम्हाला घर मिळेल तर राजेंद्रला त्याची आजी आणि आईचे प्रेम. दोघेही एकमेकांना मिळाल्याने खूप आनंदी होते. हेच बाबा भैरवनाथाची त्यांना भेट आहे. आता राजेंद्रचे आयुष्य व्यवस्थित झाले आहे. राजेंद्र रात्री खूप उशिरा झोपला होता. आता त्याची ऑफिसला जायची वेळ झाली होती, पण त्याची झोप अजूनही पूर्ण झाली नव्हती. अचानक राजेंद्रला त्याच्या कपाळावर थंड बोटाचा स्पर्श जाणवला. त्याला वाटले की त्याची आई येऊन त्याला प्रेमाने उठवत आहे. चेहऱ्यावर पुन्हा थंड बोटाचा स्पर्श जाणवताच त्याने डोळे उघडले. त्याने पाहिले की म्हातारी अम्मा पूजा करून परत आल्यावर आपल्या ओल्या आणि फुलाच्या सुगंध हाताने त्याच्या कपाळावर आणि केसांवर आवळत होती. राजेंद्रने अम्माचा हात आपल्या हातात धरला आणि त्याला आपल्या ओठांनी स्पर्श करून पुन्हा आपल्या कपाळावर लावला. त्याचे हात आपोआप अम्माच्या पायापर्यंत पोहोचले आणि अम्माचे हात त्याच्या आशीर्वादासाठी देण्यासाठी आपोआप त्याच्या डोक्यापर्यंत पोहोचले. डोळे बंद करून अम्मा देवाची प्रार्थना केली. अम्मा म्हणाल्या, बेटा उठ, ऑफिसला जायची वेळ झाली आहे. अम्मा, माझ्या मित्रांनी माझ्यासोबत एक छोटासा कारखाना काढायचा ठरवला आहे. आजपासून ऑफिसला जाणार नाही, फक्त हा कारखाना सुरू करायचा आहे. कारखान्याचे पूजन सकाळी 10 वाजता तुझ्या हाताने करायचे आहे. तू तयार राहा बेटा. स्वतःचा व्यवसाय हा स्वतःचाच व्यवसाय आहे. आज तुम्ही जो मार्ग निवडला आहे, कालांतराने हा छोटा कारखाना देवाच्या कृपेने, आशीर्वादाने आणि तुझ्या मेहनतीने खूप मोठा कारखान्यात बदलेल असा माझा विश्वास आहे. हे सांगताना अम्माच्या डोळ्यात आशेचे नवे दिवे पेटले. कारखाना सुरू होऊन केवळ एक वर्ष झाले होते, परंतु त्याच्या तयार मालाची दर्जा आणि त्याच्या संबंधित लोकांचे महिने ही मुळेच कारखान्यात अतिशय वेगाने वाढत होते. राजेंद्र आता आणखी एक नवीन कारखाना सुरू करण्याचा विचार आहे. राजेंद्र दिवसेंदिवस व्यस्त होत चालला आहे. अम्मा त्याला एके दिवशी म्हणाल्या, बेटा, एकटे काम करणे हे जीवनाचे ध्येय नाही. कामासाठी तुलाही सोबतीची आवश्यकता आहे. एखादी छान मुलगी पाहून लग्न का नाही करून घेत? हो आई, जीवनाच्या व्यस्त आणि गर्दीत मला हा विचार करायला वेळच मिळाला नाही. आता या कामालाही अंतिम स्वरूप द्यायचा आहे. राजेंद्रच्या डोळ्यात लगेचच संगीताचे चित्र उमटले. संगीता ही त्याच्या मामाच्या मुलीची मैत्रीण.
जी तिचे शिक्षण पूर्ण करून कदाचित त्याच शहरात कुठेतरी नोकरी करत होती. ती राजेंद्रला अधूनमधून भेटत असे. राजेंद्रला तिचा स्वभाव आणि शालीनता खूप आवडली. अम्मा आणि राजेंद्र यांनी संगीताच्या घरी लग्नाचा प्रस्ताव ठेवला. संगीताच्या वडिलांनी लगेच होकार दिला आणि पुढच्या महिन्यात संगीता वधू म्हणून राजेंद्रच्या घरी आली. राजेंद्र अम्माजीवर जितके प्रेम करत होता तितकेच संगीतावर अम्माचे गुण तितके संगीता अम्मावरही प्रेम करत होती आणि त्यांच्या आपुलकीने प्रभावित झाला होता. या घरात अम्माजींनी आता आईची जागा घेतली होती. अम्माजी ज्यांच्या मनातील प्रत्येक गोष्ट जाणून घेण्यासाठी त्यांची प्रबळ इच्छा त्याने मग त्यांना पूर्ण करायची. वेळ निघून गेला आणि राजेंद्रच्या घरात एक मुलगा गीत आणि मुलगी सरगम दोन फुलाप्रमाणे आनंद पसरू लागले. आमची अम्मा आता आजी झाली होती आणि आता तिचे मुख्य जबाबदारी राजेंद्र आणि संगीता नव्हे तर गीता आणि सरगम झाली होती. अम्माजीचा पलंग आता गीत आणि सरगमच्या खोलीत लावला गेला होता. रात्री झोपाच्या आधी ती त्यांना खूप गोष्टी सांगायची आणि उठल्यावर एखादं मूल तिच्या गळ्यात डोलायचं तर सरगम तिच्या पाठीवर डोलायची आणि तिच्यावर तितकाच अधिकार दाखवायची. मुलाचं दुपारचे जेवण आजीशिवाय करणं हे अशक्य झालं होतं. म्हणून जेव्हाही आई वडिलांसोबत बाजारात जायची तेव्हा तो हट्ट करून आजीलाही सोबत घ्यायचा. संगीता आणि राजेंद्र ही आपल्या दोन्ही मुलाची जबाबदारी अम्माजीवर देऊन पूर्णपणे निश्चिंत झाले होते. राजेंद्र आता खूप मोठा उद्योगपती झाला होता. त्याला संगीतामध्ये खूप चांगला बिझनेस पार्टनर आणि लाईफ पार्टनर मिळाला. या कारणास्तव त्यांचे उद्योजक साम्राज्य आता नवीन उंचीवर स्पर्श झाले होते. त्यांच्या उद्योगाची शाखा कार्यालय आता देशातील जवळपास सर्व प्रमुख शहरामध्ये स्थापन झाली आहेत, ज्यामध्ये अनेक कर्मचारी काम करत होते. अम्माजींचा मुलगा अंकित, ज्याने तिला विदिशेच्या रेल्वे स्टेशनवर भैरवनाथाच्या मंदिरात सोडले होते, घरी जाताना तो स्वतःला खूप मोठा अपराधी समजत होता. त्याच्या निष्पाप आणि निराधार आईवर झालेल्या अन्यायाचा प्रत्येक क्षणी विंचवासारखा डंखत राहिला. आपल्या घरातील रोजच्या कटकटींना कंटाळून आणि आपल्या पत्नीसोबत आनंदाने जगण्याच्या इच्छेने त्याने त्याच्या आईला सोडले तर होतेच, परंतु मात्र अंतःकरणाने रडत राहिला, ज्याबद्दल तो कोणाला काही सांगू शकत नाही. आता घरात फक्त त्याच्या बायकोचे राज्य होते. आता घर खर्चासाठी पैसे काढणे आणि दुकानात अनावश्यक खर्च तिच्याच मनाप्रमाणे होऊ लागले. व्यवसायातील पैसा बेमानीनं काढून घेऊन त्या इतरात वापर केल्यामुळे हळूहळू त्याचा जमवलेला व्यवसाय, जो त्याच्या वडिलांनी उभा केला होता, नष्ट होऊ लागला. त्याचा वेग कमी होऊ लागला आणि तोट्यांमुळे शेवटी एके दिवशी त्यांचीने दुकान बंद केले. अंकितने दुकान बंद केल्यानंतरचे काही दिवस मोठ्या कष्टानं काढले. आता अंकित आणि तिच्या बायकोला डाळी आणि पिठाची किंमत कळू लागले आणि आता तो आलतूफालतूचा खर्च तर प्रश्नच नव्हता. त्याचा एक मित्र एका मोठ्या कंपनीत कामाला होता. त्याच्या शिफारशीवरून त्याला त्या कंपनीमध्ये नोकरी मिळाली आणि अशातच अंकितची गाडी पुन्हा धावू लागली. आतापर्यंत अंकितला दोन मुलेही झाली होती.
एकदा ठेच लागल्यानंतर अंकित आता कंपनीत मेहनतीने काम करू लागला. हुशार तर तो होताच आणि त्याच्या मेहनतीमुळे त्याला कारखान्यात योग्य मान मिळू लागला. आता तो त्या कारखान्याचा महत्वाचा कर्मचारी बनला आहे. अंकितच्या कंपनीच्या स्थापनेची वर्ष सोहळा होता. सर्व कर्मचाऱ्यांना कामगिरीच्या आधारे पुरस्काराचे वितरण करण्यात येणार होते. अंकित मेहनती तर होता, शिवाय कर्तबगारही होता. त्यालाही त्याच्या गुणवत्तेसाठी पुरस्कार मिळणार होता. हा पुरस्कार त्याच्या कंपनीतून मालकाकडून दिला जाणार होता. ठरलेल्या तारखेला पुरस्कार वितरण सोहळा सुरू झाला. मथुरेतील कर्मचारी त्याच्या कंपनीच्या व्यवस्थापक संचालकांना त्यांच्या बॉसच्या भेटण्याची ही पहिलीच वेळ होती. आजचा दिवस त्यांच्या कारखान्यात आणि कंपनीत खास होता. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी व्यवस्थापक संचालक आई आणि मुलांसह येत होते. कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि व्यवस्थापक संचालकांना पारितोषिक वितरणाची विनंती करण्यात आली. व्यवस्थापक संचालक मंचावर आले आणि म्हणाले, आज आमची कंपनी जी काही आहे ती आमच्या अम्माजीच्या आशीर्वादामुळेच, अम्माजीच्या प्रेरणेमुळेच आहे. पुरस्कार वितरणासाठी मी योग्य अधिकारी नाही. मी अम्माजींना विनंती करतो की कृपया त्यांनी स्टेजवर यावे आणि आमच्या सर्व सहभागांना स्वतःच्या हाताने बक्षीस वितरण करावे. अम्माजी रंगमंचावर आल्या. टाळ्यांचा गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यांच्या आठवणींमध्ये तो शहर आज हे शहर पुन्हा जिवंत झाले. लग्न करून ती याच मथुरा शहरात आली होती. इथेच त्यांचा मुलगा होता आणि तिथेच त्यांचा बंगलाही होता. इथला प्रत्येक रस्ता आणि द्वारकाधीश कृष्ण जन्मभूमी, भूतेश्वर आणि अनेक मंदिरे जिथे ती तिच्या कुटुंबासोबत जायची, त्यांच्या डोळ्यासमोर जिवंत झाले होते. अम्माजीच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. डोळे पुसत त्या स्टेजवर आल्या. निवेदन सहभागांनी नावे सांगत राहिले. अम्माजी त्यांना एक एक पुरस्कार देत राहिल्या. त्यानंतर ऐन उसनी आणखी एक नाव घेतले, अंकित जयस्वाल. अम्माला ज्या चेहऱ्याची कितीतरी भावना उमटल्या. समोर येणारी व्यक्ती अनोळखी वाटत होती. अम्माजींनी ती नीट निरखून पाहिली. खरंच त्याचा मुलगाच होता अंकित, अंकित जयस्वाल, ज्याने त्यांना यात्रेच्या बहाण्याने विदिशेच्या भैरवनाथाच्या मंदिरात क्रूरपणे सोडले होते. त्याने एकदाही विचार केला नव्हता की माझा मुलगा राजेंद्र मला त्याच्या घरी घेऊन आला नसता तर कदाचित मी जागेवर वेदनाने मरण पावले असते. अम्माजीच्या डोळ्यात प्रेम आणि दोष एकाच वेळेस उमटला. त्यांना असा भास होऊ लागला जणू काही संपूर्ण जग वेगाने फिरत. मोठमोठ्या कष्टाने त्याचे स्वतःवरचे नियंत्रण ठेवले आणि अम्माजीने अनोळखी व्यक्तीप्रमाणे अंकितला पुरस्कार दिला आणि आपले तोंड दुसरीकडे फिरवले. अंकितने लक्षपूर्वक पाहिले तर पुरस्कार देणारी महिला दुसरी तिसरी कोणी नसून त्याची आईच होती. ते पाहताच त्याचे भान हरपले. त्याला खूप घाम फुटला होता. तो आईच्या पायावर पडला. त्याची आईने एवढ्या मोठ्या साम्राज्याची प्रमुख आहे तर त्याचा विश्वास बसत नव्हता. अंकितने हात जोडून मनापासून आपल्या आईची माफी मागितली आणि म्हणाला, आई, आपण घरी जाऊया. आई म्हणाली, कसली आई, कसलं घर? माझा मुलगा त्याच दिवशी वारला ज्या दिवशी त्याने मला बेटवा नदीच्या काठावर सोडले. त्यानंतर ना मी तुझी आई ना तू माझा मुलगा. असे म्हणत अम्माजी पुरस्कार वितरण मध्यंतरी सोडून आपल्या सीटवर जाऊन बसल्या.
अंकित माफी मागत राहिला, पण अम्माने त्याच्याकडे ढुंकूनही पाहिले नाही आणि काही वेळाने त्या तोंड फिरून राजेंद्र सोबत परत घरी निघून गेला. अंकित जयस्वाल सुरुवातीपासून त्याच्या आईचा लाडका होता, पण तो एक कमकुवत मानसिकतेचा माणूस होता. जेव्हा त्याने जयाशी लग्न केले तेव्हा सुरुवातीला सर्व काही ठीक होते, पण अंकित हा कमकुवत व्यक्तीचा माणूस आहे आणि त्यावर नियंत्रण ठेवता येईल असे जयाला आधी कळून चुकले होते. अंकितच्या वडिलांच्या निधनानंतर घर आणि दुकानाची सर्व जबाबदारी अंकितवर आली. अंकित हा हुशार असला तरी त्याची म्हणते त्याच्याकडे दुर्लक्ष कसे करावे हे त्याला कधीच कळाले नाही. तुम्ही तिच्या सर्व चुकीच्या मागण्या पूर्ण करत असे. अंकितचे वडील सेठ रोशनलाल हे मथुरा येथील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व होते. त्यांचे किराणा आणि सुक्या मेवाचे मोठे दुकान होते. रोशनलाल एक काटकसर करणारे व्यक्ती होते आणि हुशार आणि पैसा हुशारीने कसा खर्च करायचा हे त्यांना चांगल्या प्रकारे माहिती होते. याच कारणामुळे त्यांच्या घरात पुष्कळ सुख समृद्धी होती, जी त्यांच्या मृत्यूनंतरही कायम राहिली. जयाचा भाऊ जितेंद्र हा सुद्धा वडिलाचा व्यवसाय सांभाळत होता, पण त्याचे कपड्याचे व्यवसाय मोठे नुकसानात झाले होते. त्याला त्याचे दुकान सांभाळण्यासाठी खूप पैशाची नितांत गरज होती आणि ते मिळण्याकरता एकमेव मार्ग होता आणि तो सोपं साधन होतं, ते म्हणजे जया. तो त्याच्या बहिणीचा म्हणजे जयाच्या घरी पैसे मागण्यासाठी आला. अंकितजीची मदत घेतल्याशिवाय जयाला इतक्या पैशाची व्यवस्था करणे शक्य नव्हते. जेव्हा जयाने अंकितला तिचा भाऊ जितेंद्रला 5 लाख रुपये देण्यात सांगितले तेव्हा अंकित विचारात पडला. संध्याकाळी अंकितने हा संपूर्ण प्रसंग आईला सांगितला. आई खूप समजदार आणि हुशार होती. आई म्हणाली, बेटा, तुझा स्वतःचा व्यवसाय सध्या फारसा चांगला चालत नाही जेवढे तुझ्या वडिलाच्या काळात चालायचा. यावेळी व्यवसायातून इतके पैसे गमावल्याने व्यवसाय कायमचा नष्ट होईल. जर ही 5-10 हजार रुपयाची बाब असेल तर तू लगेच पैसे देऊन मेहुण्याला देऊ शकला असतास, पण मी तुला व्यवसायातून इतके पैसे कधीच द्यायला परवानगी देणार नाही. अंकितनं मोठे सहन करून 5 लाख रुपये द्यायला नकार दिल्याने तिचा भाऊ लटकलेल्या चेहऱ्याने परत निघून गेला. त्या दिवसापासून जया आणि सासू राजदुलारीची कट्टर शत्रू बनली आणि प्रत्येक लहान लहान मुद्द्यावरून ती आयास विधवेवर टीका करू लागली. एवढेच काय, ती कधी कधी त्यांच्या जेवणात जास्त मीठ घालायची तर कधी भाजीच्या भांड्यात भरपूर मिरची टाकायची. जेव्हा ही तिची सासू पूजा आणि भजनाला बसायची तेव्हा जया तिची फिल्मी गाणे म्युझिक सिस्टीमवर जोरजोरात लावायची. त्यांच्यासोबत अशी वागायची की नोकरासोबत असे कोणी वागणार नाही. जयाला प्रत्येक क्षणी जाणवायचे की ही ती राजदुलारी आहे जिच्यामुळे तिच्या भावाला व्यवसाय चांगला चालत नाही. या वृद्ध महिलेने माझ्या भावाचे कल्याण होऊ दिले नाही, म्हणून ती आता माझ्या मनातील काटा बनली होती, ज्याला कसेही बाहेर काढावे लागेल. हा विचार तिच्या मनात राजदुलारीबद्दल विष घोळत होता.
राजदुलारी नेहमी गप्प बसायची. आपल्या सुनेच्या वागण्याने ती खूप नाराज झाली होती. तिच्या सुनेचे वाईट वाटणे आणि कठोर शब्दाने तिचे मन दुखावले गेले होते. ती आपल्या मुलाला आणि सुनेला शापही देऊ शकत नव्हती. ती काहीच करू शकत नव्हती. गिरधर गोपालजीच्या पुतळ्यासमोर हात जोडून एकटी उभे राहून ती त्यांची सर्व तक्रार करायची आणि त्यांच्यासमोर मांडायची आणि एकांतात रडत बसायची. अंकितला इच्छा असूनही आईची बाजू घेता येत नव्हती. आता जया आणि अंकित दुकानातून परतल्यावर तिच्या सासूबाईचे प्रत्येक शब्द अगदी मीठ पूट लावून अंकितला ऐकवायचे असे आणि अंकित ही तिच्यावर जीवापेक्षाही जास्त प्रेम करायचा. त्यालाच आई ते खूप कठोर गोष्टी ऐकवायचा आणि वेगवेगळ्या प्रकारे आईला अपमान करायचा. त्याला असे वाटायचे की जसे केल्याने जयावरचा राग थोडा कमी होईल आणि एक घरात शांतता नांदेल. एके दिवशी राजदुलारी गॅसवर पॅनमध्ये भाजी शिजत असताना अचानक तिला चक्कर येऊ लागली. न कळत तिने गॅसवर शिजवलेल्या उकळत्या भाजीला तिच्या हातात लागला आणि शेजारी उभा असलेल्या जयाच्या पोटावर पडले. जयाच्या घरात महाभारत घडून आणले आणि बिचारी राजदुलारी तिच्याकडून न कळत झालेल्या चुकीची माफी मागत राहिली. तिने न कळत केलेली चूक जयाच्या नजरेत क्षम्याच्या योग्य नव्हती. संध्याकाळी जेव्हा अंकित दुकानातून घरी आला तेव्हा जयाने सांगितले की त्याची आई आता तिच्या जीवाची शत्रू झाली आहे आणि आज तिने माझ्या उकळलेली भाजी फेकली, उद्या ती मला विष देऊन जीव घेऊ शकते. आता या घरात तर मी राहील नाही तर तुझी आई राहील. एवढं बोलून जया कैदासिनीसारखी आपल्या नवऱ्याला हात झटकून आपल्या खोलीत गेली, जाऊन बसली. शेवटी कमकुवत मानसिकता असलेल्या अंकितकडे एकच पर्याय उरला होता, तो म्हणजे आपल्या आईला परित्याग. आईला वृद्ध आश्रमात सोडून दिल्यास समाजाकडून आपले थट्टा होईल अशी भीती त्याला वाटत होती. म्हणून त्याने आईला तीर्थयात्रेला जाण्याला बोलून ती विदिशा स्टेशनवरील बाबा भैरवनाथाच्या मंदिरात सोडून निघून गेला होता. आईला असे साहेस सोडून आल्यानंतर अंकित पूर्णपणे बेसहारा झाला आणि केलेल्या गुन्ह्यांसाठी त्याचे मन त्याला क्षणोक्षणी सत्वत राहिले. आता जया पैसे खर्चाला पूर्णपणे मोकळी झाली होती. अंकितवर दाब आणून तिने फसवणे आणि प्रेमाने व्यवसायातून 5 लाखचे भांडवल काढून घेतले आणि तिचा भाऊ जितेंद्रला दिले. त्याचवेळी एवढं भांडवल हे कोणत्याही व्यवसायासाठी प्रचंड भांडवल असायचं. इतके भांडवल काढल्यानंतर अंकितचा व्यवसाय वेग मंदावला आणि हळूहळू तोट्यात गेल्याने अंकितला दुकान बंद करावे लागले. घरात 2 मुलं, त्यांचा भार आणि बेकार बायको, अंकितचे जगणे कठीण झाले होते. त्या गरिबीच्या दिवसात त्याच्या एका अनोळखीच्या व्यक्तीने त्याला एका कारखान्यात नोकरी मिळवून दिली आणि जेव्हा त्याला या कारखान्यात जया ज्यांच्या आईकडून पुरस्कार मिळाला तेव्हा मात्र आश्चर्याने त्याच्या पायाखालची जमीन सरकली. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.